संत निरंकारी सत्संग सेवा मंडळाकडून पूर्णा नदी व लक्षेश्वर संस्थान लाखपुरी परिसराची स्वच्छता. श्याम वाळस्कर, प्रतिनिधी, मूर्तिजापूर. मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी येथे दिनांक 25 फेब्रुवारीला पूर्णा नदीच्या तीरावर व तीर्थक्षेत्र लक्षेश्वर संस्थानमधील मंदिराच्या परिसरात निरंकारी सत्संग सेवा मंडळाच्या वतीने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी मूर्तिजापूर निरंकारी सत्संग सेवा मंडळचे शेकडो महिला, पुरुष, युवक, युवती यांचा प्रामुख्याने सहभाग होता. सुरुवातीला पूर्णा नदी घाटावर व लक्षेश्वर संस्थानच्या परिसरात स्वच्छता अभियानाला सकाळी 8 वाजतापासून 11 वाजेपर्यंत स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी पूर्णा नदीमधील केर, कचरा, काट्या इत्यादी परिसरातील घाण काढून नदी परिसरातील स्वच्छता करण्यात आली. सदर स्वच्छता अभियान संत निरंकारी बाबा सद्गुरू बाबा हरदेवसिंहजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त व प्रोजेक्ट अमृत अंतर्गत हा उपक्रम लाखपुरी येथील लक्षेश्वर संस्थान लाखपुरी व पूर्णा नदी तीरावर राबविण्यात आला होता. यामध्ये बहुसंख्य संत निरंकारी मंडळ मधील महिला, पुरुष यांचा समावेश होता. नदी परिसर एकदम स्वच्छ करण्यात आला. तर निरंकारी मंडळ मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीने सलग 30 ते 40 वर्षापासून हा उपक्रम सतत चालू आहे. याआधी त्यांनी main hospital Murtizapur, railway station Murtizapur, Murtizapur बसस्थानक असे अनेक परिसरातील स्वच्छता केलेली आहे व या माध्यमातून त्यांनी अनेक अभियान राबविलेले आहेत आणि त्या यापुढे सुद्धा त्यांचे कार्य हे सतत सुरू ठेवणार आहे, असे त्यांनी यावेळी मत व्यक्त केले. पूर्णा नदीच्या पात्रात अतिशय दुर्गंधी पसरली होती, परंतु आज स्वच्छतेच्या माध्यमातून हा परिसर एकदम स्वच्छ करण्यात आलेला आहे. यावेळी संत निरंकारी मंडळाचे सर्व सभासद, महिला वर्ग, पुरुष मंडळ यांचा समावेश होता. लक्षेश्वर संस्थानच्या वतीने फराळ, चहा, पाण्याची व्यवस्था करण्यात आली व श्री लक्षेश्वर संस्थानचे अध्यक्ष व संस्थान सेवाधारी ग्रामपंचायत लाखपुरी सरपंच पवन चत्रेरच्या, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, लाखपुरी येथील पत्रकार स्वच्छता अभियान दरम्यान उपस्थित होते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.